माय माऊली विचार मंथन, संस्कृतीचे करू जतन. अलका रत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर वडगाव. आज देवी जागर, देवीचे गाणे. अंबा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. अंबा जोगवा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागत मागत गेली, जोगवा मागत मागत गेली बाई आतार आळीत. जोगवा मागत मागत गेली आतार आळीत. गेले आतार आळीत, हळदी कुंकू माझ्या परडीत. गेले आतार आळीत, हळदी कुंकू माझ्या परडीत. अंबा जोगवा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. अंबा जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागत गेली मी माळी याच्या आळीत. जोगवा मागत गेली मी माळी याच्या आळीत. हार बेल फुल आलं माझ्या परडीत. हार बेल फुल आलं माझ्या परडीत. आंबा जोगवा जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागत गेले बाई मी कासार आळीत. जोगवा मागत गेले बाई मी कासार आळीत. हिरवा चुडा ग चुडा ग माझ्या परडीत. हिरवा चुडा ग चुडा ग माझ्या परडीत. आई जोगवा जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागत मागत गेले मी शिंपी आळीत. जोगवा मागत मागत गेले शिंपी आळीत. गेले शिंपी आळीत, साडी चोळी परडीत. गेले शिंपी आळीत, साडी चोळी परडीत. आंबा जोगवा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. आंबा जोगवा जोगवा जोगवा. जोगवा मागत गेले मी ब्राह्मण आळीत. जोगवा मागत गेले मी ब्राह्मण आळीत. गेले ब्राह्मण आळीत, पुरणपोळी ग परडीत. गेले ब्राह्मण आळीत, पुरणपोळी माझ्या परडीत. आंबा जोगवा जोगवा जोगवा, आंबा जोगवा जोगवा जोगवा, काशी जोगवा जोगवा जोगवा. आंबा जोगवा जोगवा जोगवा. अंबा माता की जय, धनाई पुनाई माता की जय.